नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण PM किसानचा 7वा हप्त्यासंबंधित GR जाहीर झालेला असून आता या ठिकाणी 7वा हप्ता तुम्हाला येणार आहे. परंतु या ठिकाणी 7वा हप्ता कधी येणार आहे याची डिटेल आपण या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी तुम्ही पाहताय की नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता संबंधित या ठिकाणी GR प्रसिद्ध झालेला आहे 3 सप्टेंबर 2025 रोजी. म्हणजे आजच हा GR प्रसिद्ध झालेला असून आता या GRमध्ये काय म्हटले हे आपण या थोडक्यात या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी तुम्ही पाहताय की वदर दिलेला आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 7वा हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी 1992.72 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा GR यांनी प्रसिद्ध केलेला आहे. अशा प्रकारे हा GR असून आजच 3 सप्टेंबर 2025 रोजी या ठिकाणी हा GR प्रसिद्ध करण्यात आला. मित्रांनो, GR काय आहे हे आपण या ठिकाणी थोडक्यात पाहूया. त्यानंतर तारीख वगैरे कधी आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी GRमध्ये भेटते का तर पाहूया. तर या ठिकाणी पाहताय की तुम्ही सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्या अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजने अंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी 6,000 रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाचे आणखीन 6,000 रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी सन्मान निधी ही योजना राबविण्यास संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे मित्रांनो, PM किसान संबंधित जे 6,000 रुपये भेटतात तुम्हाला राज्याचे, त्याचप्रमाणे केंद्रातसुद्धा या ठिकाणी तुम्हाला 6,000 रुपये भेटणार आहे. हा 7वा हप्ताच या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेला आहे. हा तोच GR आपण वाचत आहे. म्हणजे तुम्हाला राज्य शासनाचे 2,000 रुपये मिळाले असेल तर आता तुम्हाला केंद्राचे या ठिकाणी 2,000 रुपये मिळणार आहेत. परंतु मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी अजून तारीख कुठेही जाहीर केलेली नाही. म्हणजे येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये तुम्हाला या ठिकाणी तारीख जाहीर करण्यात येणार आहे. त्यावेळेस आपल्या व्हिडिओवर त्याची अपडेट देण्यात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी अजून पर्यंत त्यांनी तारीख जाहीर केली नसून फक्त त्यांनी जाहीर म्हणजे GR काढलेला असून 7व्या हप्त्याचा GR त्यांनी काढलेला आहे. त्याचप्रमाणे अमाऊंटसुद्धा या ठिकाणी डिक्लेअर केलेली आहे. परंतु आता या 4-5 दिवसामध्येच तुम्हाला त्याची तारीख वगैरे मिळणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तारीख काढल्यास त्याचा व्हिडिओ तुम्हाला लगेच या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये थोडं धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.